चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सुनंदा जी आहे, सुनंदा ही सर्व सर्वांसमोर ह्या मानसीला विचारते की मानसी, मला सांग, गायत्री जे बोलते ते बरोबर आहे का? तेव्हा मनुताई जी आहे ती बोलते की नेमकं काय म्हणतात वहिनी? आता सुनंदा बोलते की तू आणि तेजस या घरामध्ये नवरा बायको म्हणून खोटं नाटक जे करतात ते मला सत्य समजलंय, असं गायत्रीचं म्हणणं आहे, हे बरोबर आहे का? असं जेव्हा सुनंदा ही मानसीला विचारते तेव्हा मानसी बोलते की हो मावशी, हे सर्व बरोबर आहे. आता सुनंदा खूप चिडते. सुनंदा बोलते की अगं, तुला जर हे घर सोडून जायचं होतं आणि तुला जर आम्हाला सोडून जायचं होतं तर मग तू आम्हाला का जीव लावतेस? असं पण चिडलेली सुनंदा ही मानसीवर चिडत बोलत असते आणि लगेच बोलते की जा, तुला जायचं आहे ना हे घर सोडून, लगेच आत्ताच्या आत्ता जा. असं म्हणत ही सुनंदा जी आहे ती आपल्या मनुताईला थोडंसं ढकलून देते आणि हे सर्व बघून गायत्री खूप खुश होते. गायत्री त्यानंतर इकडे जेव्हा रूममध्ये येऊन बसलेली असते तेव्हा तिला सर्व सुनंदा या मानसीवर चिडलेलं सर्व सत्य आठवत असतं. ही खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे तेजस आणि मानसी दोघेही इकडे ह्या गायत्रीच्या बाबांना म्हणजे शैलेंद्र दीक्षितांना भेटण्यासाठी जेलमध्ये आलेले असतात. तेजस जो आहे तो या शैलेंद्र दीक्षितांना बोलतो की तुमची मुलगी जी आहे गायत्री, तिने सर्व प्रभूंची प्रॉपर्टी नावावर करून घेतली आहे. अहो, आई बापासारखी माया करणारी माणसं त्यांनासुद्धा तिने घराबाहेर काढलेलं आहे. माझ्या एका भावाला दारूचं व्यसनसुद्धा लावलेलं आहे त्यांनी. तेव्हा तेजस जो आहे तो या शैलेंद्र दीक्षितांना सर्व सत्य सांगत असताना मानसीसुद्धा आता या शैलेंद्र दीक्षितांना बोलते की अहो, एक बाई म्हणून इतकी काही सूड उगवते तुमची मुलगी, काय सांगू तुम्हाला. एवढंच नाही तर ज्या माणसाशी लग्न करून त्या घरात आलेले आहेत तो माणूससुद्धा त्यांच्याशी अगदी खंबीरपणे प्रत्येक वेळेस उभा राहतो. त्या माणसालासुद्धा त्या अगदी बरं पाहत नाही आहे आणि वेळोवेळीसुद्धा त्यांना त्या नाकारतात, भडकतात, त्यांच्यावर एकमेकांच्या विरोधात उभं करतात. भावाभावांशी वैरपणा त्यांनी आणलेला आहे आणि आता तर आम्हाला सर्व प्रभूंना घराबाहेर काढलेलं आहे. फक्त घराबाहेरची एक खोली जी आहे ना त्याच्यामध्येच आम्ही सर्वजण राहतो. फक्त ह्या माणसाने सही केली नाही, यांनीसुद्धा तो हक्क त्यांचा सोडला नाही म्हणून ती खोली आम्हाला मिळाली. अहो, ह्या सर्व गोष्टींचा त्रास इतका काय होतो आमच्या सर्व प्रभूंना, असं मानसी या शैलेंद्र दीक्षितांना बोलत असते. दुसरीकडे तेजस जो आहे तो बोलतो की अहो, या मानसीला सुद्धा हाकलून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. प्रभू निवास मिळवण्यासाठी ह्या सर्व त्या गायत्री वहिनी करतात. एकच फक्त राहिलं आहे, फक्त माणसांचा जीव घेण्याचा बाकी राहिलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीला फक्त तुम्ही जबाबदार आहेत. त्यावर आता शैलेंद्र दीक्षित बोलतात की अहो, तुम्ही काय बोलता, माझी गायत्री तुमच्याशी एवढी नीच वागते, असं शैलेंद्र दीक्षित या तेजस आणि मानसीला बोलतात. आणि माझ्या मुलीला मी असं कधीच शिकवलं नाही.
भास्कर प्रभूंमुळे मला ही चूक कळलेली आहे. माझ्या गोष्टीचा वागल्याचा मला पश्चाताप होतोय. गायत्री एवढी नीच कशी वागू शकते हे मी कधी डोळ्यासमोर सुद्धा आणलं नाही. जर तुम्हाला एवढा त्रास देत असेल ना तर मी विसरून जाईल की ती माझी मुलगी आहे म्हणून. असं पण जेव्हा शैलेंद्र दीक्षित या मानसी तेजसला बोलतात तेव्हा मानसी या गायत्रीच्या बाबांकडे बघते. त्यानंतर शैलेंद्र दीक्षित बोलतात की हे बघा, मी तुमच्यासमोर हात जोडून रिक्वेस्ट कर, शेवटी ती माझी मुलगी आहे, तुम्ही तिला सांभाळून घ्या, एवढीच आमची इच्छा आहे. असं शैलेंद्र दीक्षित जेव्हा तेजस मानसीसमोर हात जोडत बोलत असतात तेव्हा मानसी बोलते की नाही नाही, तुम्ही जर असं केलं तर गायत्री वहिनींचा राग जो आहे तो अजून वाढेल, असं ही मानसी जी आहे ती शैलेंद्र दीक्षितांना बोलते. तुमच्यामुळे त्यांच्यामध्ये सूड उगवण्याची भावना जी आहे ती निर्माण झालेली आहे आणि तुम्हीच ती मनामधील भावना जी आहे ती काढू शकता. आम्हाला त्यांना कुठली शिक्षा द्यायची नाही आहे आणि आमचा त्यांच्यावर कसलाच राग पण नाही आहे, असं मानसी जी आहे ती शैलेंद्र दीक्षितांना बोलत असते. फक्त आम्हाला आमच्यापासून त्यांना दूर पण करायचं नाही आहे, त्यांची जी काही चूक होते तेवढीच फक्त आम्हाला त्यांना सुधरवायची आहे. बापाची जी माया आहे ती मला पण माहीत आहे, हे बघा मी पण एका बापाची मुलगी आहे, असं मानसी ही या दीक्षितांना बोलते. आणि तुम्हाला फक्त आमच्यासोबत प्रभू निवासात राहायला यावं लागेल, एवढं करावं लागेल. तेव्हा तेजस मानसीला बोलतो की अहो लकी चार्म, तुम्ही हे काय करता? गायत्री वहिनींनी सुद्धा एवढं केलं तरी तुम्ही त्यांना माफ करायला निघाल्यात. तेव्हा मानसी बोलते की राष्ट्रहित, अहो आपल्याला त्या व्यक्तीला माफ नाही करायचं तर त्या व्यक्तीतील वाईट प्रवृत्ती ज्या आहेत त्यांना आपल्याला माफ करायचं, काढायचंही त्या. बाप आणि मुलीचं नातं काय असतं हे मी समजू शकते, असं मानसी ही तेजसला बोलते. फक्त गायत्री वहिनींना तुम्हीच एक बाप म्हणून समजू शकता, तुम्ही येताल ना आमच्याबरोबर, असं मानसी ही जी आहे ती शैलेंद्र दीक्षितांना विचारत असते. तेव्हा तेजससुद्धा त्यांच्याकडे बघत राहतो. इकडे असं बघायला मिळतं की आता तेजस जेव्हा पुढे पायी चाललेला असतो तेव्हा मानसी पाठीमागून येते. मानसी ह्या तेजसला आवाज देते. तेव्हा तेजस बोलतो की हे बघा, ह्या वेळेस तुमचा जो काही निर्णय आहे तो मला पटलेला नाही आहे. अहो त्या शैलेंद्र दीक्षितांना घरामध्ये कशाला घेताय तुम्ही, मला नाही पटलं तुमचं हे बोलणं. तेव्हा मानसी बोलते की मग राष्ट्रहित तुमचं म्हणणं काय आहे तेवढं मला सांगा. अहो आपण जर गायत्री वहिनीच्या बाबांना घरी घेऊन नाही गेलो तर गायत्री वहिनी तर घेऊन येणारच आहे ना. तेव्हा तेजस बोलतो की एकदा आपण सर्व सत्य घरातील सर्वांना सांगून टाकूयात. आजोबांनी ह्या माणसाबद्दल बातमी छापली होती. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की काय साध्य होणार आहे यामुळे. तेव्हा तेजस बोलतो की गायत्री वहिनींचं भिंग फुटेल. तर मानसी लगेच बोलते की अहो घरातील सर्वांना हे जर समजलं तर गायत्री वहिनींच्या बाबतीत सर्वांच्या मनामध्ये राग निर्माण होईल, आपल्याला घर टिकून ठेवायचं आहे, तोडायचं नाही आहे, असं मानसी तेजसला बोलत असते. त्यावर तेजस बोलतो की अहो लकी चार्म, तुम्ही मला नेमकं काय वागता तेच काही कळत नाही आहे. गायत्री वहिनींचं रक्त काय आहे तुम्ही अजून ओळखलेलं नाही आहे.
त्यावेळेस इकडे मानसी लगेच बोलते की अहो राष्ट्रहित, मला माहीत आहे गायत्री वहिनींच्या बाबांच्या डोळ्यामध्ये मी मुलींबद्दल प्रेम जे आहे ते बघितलं आणि एक बाप जो आहे तो आपल्या मुलीला नक्कीच बदलू शकतो, कारण त्यांच्याशिवाय त्या बदलू शकत नाही, असं पण मानसी जी आहे ती तेजसला सांगते. दुसरीकडे आता ही गायत्री जी आहे ती घरी येते आणि सुनंदाला खूप मोठमोठ्याने सासूबाई तात्यासाहेब असा आवाज देत असते. दिनेश पण ह्या गायत्री बरोबर असतो, त्याच्या हातात पिशव्या असतात. तेव्हा आता ही गायत्री घरातली सर्वांना आवाज देते आणि सर्वांसमोर बोलावून घेते. आता तात्या, सुनंदा, आभा, सूरज, गीता हे सर्वजण समोर येतात. सुनंदा विचारते की काय झालं? तेव्हा इकडे ही गायत्री बोलते की गणपती बाप्पा बसवण्याची तयारी करावी लागेल, गणपती बाप्पा जवळ आलेत, उद्याच बसवायचे आहे. तेव्हा सुनंदा बोलते की आपण आता ही तयारी करूयात. तर गायत्री बोलते की काहीच गरज नाही आहे, मी सर्व तयारी केली आहे, पूजेपासून तर सजावटीपर्यंतची सर्व सामान मी आणलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करायचं नाही. दिनेश दे बरं ते पिशवीतलं सामान सर्व, असं गायत्री ही दिनेशला बोलते. तर दिनेश आता सर्व हातातील बॅगा ज्या आहे ती सूरजच्या हातात देतो. त्यानंतर गायत्री बोलते की चला आता आपण सर्वजण घरात जाऊयात आणि राहूयात एकत्र. आता सर्वजण गायत्रीकडे बघतात. गायत्रीने निर्णय का बदलवला असा प्रश्न सर्वांना पडतो. तर गायत्री सर्वांना विचारते की तुम्ही माझ्याकडे असे सर्वजण का बघताय? तर सुनंदा बोलते की म्हणजे, तेव्हा गायत्री बोलते की आता गणपतीची पूर्ण तयारी करायची म्हटल्यावर सर्वांना घरामध्ये यायचं आहे आणि गणपती असेपर्यंत तुम्ही सर्वांनी घरामध्ये यायचं आहे, राहायचं आहे, मी तुम्हाला परमिशन देते, असं पण गायत्री सर्वांना बोलते. तर तात्या लगेच बोलतात की नाही नाही सुनबाई, तू आम्हाला घराच्या बाहेर काढलेलं आहे आणि सुनंदा कृष्ण जन्माष्टमी साजरी करूयात का ही परमिशन मागण्यासाठी जेव्हा आली होती तेव्हा तू तिचा अपमान केला होता, तिला नाकारलं होतं, त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवलंय ह्यावर्षी गणपती जो आहे तो अंगणातच बसवायचा, असं पण इकडे तात्या आता या गायत्रीला स्पष्टपणे सांगून टाकतात. तर गायत्री बोलते की अहो तात्यासाहेब काय करता, असं नका करू, शेवटी मला मान्य आहे की गोकुळाष्टमी जी आहे ती मान्य करायला मी परमिशन दिली नव्हती, परंतु माझ्या मनाला नंतर त्याचा पश्चाताप झाला. सर्वांचा हिस्सा जो आहे तो माझ्या नावावर आहे, हा एक व्यवहाराचा भाग आहे, त्यामुळे गणपतीचे चार दिवस जे आहेत ते आपण एकत्र साजरे करायचे आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. चला आपण घरात जाऊयात आणि सर्वजण एकत्र राहूयात, असं जेव्हा आता गायत्री बोलते तेव्हा दिनेश पण बोलतो की तात्या व आई चला आपण ऐकूयात गायत्रीचं आणि रूममध्ये जाऊन एकत्र राहूयात, आपण आपला गणपती घरात साजरा करूयात, एवढंच माझं म्हणणं आहे, असं दिनेश आपल्या आईबाबांना बोलत असतो. त्यावेळेस आता इकडे गायत्री बोलते की सासूबाई तुम्हाला जर वाईट वाटलं असेल तर मी तुमची हात जोडून माफी मागते, परंतु चला तुम्ही, असं पण ही गायत्री जी आहे ती सर्वांसमोर या सुनंदाच्या पाया पडू लागते आणि बोलते की अहो प्लीज सासूबाई मी तुमच्या पाया पडते, चला ना.
चला ना, अजून काय करू मी तुमच्यासाठी, गणपतीसाठी तरी चला, असं गायत्री आता तात्या व आईसमोर रिक्वेस्ट करू लागते. तेवढ्यामध्ये तेजस तिथे येतो. तेजस लगेच खूप मोठ्याने ओरडतो की नाही नाही आई, तू अजिबात घरात राहायला जायचं नाही. मानसी जे आहे ते दोघे बरोबर येतात. आता ही जी गायत्री आहे ती या सुनंदासमोर हात जोडलेली तेजस बघतो. तेजस लगेच गायत्रीसमोर येतो आणि बोलतो की ह्या वर्षी प्रभूंचा गणपती जो आहे तो अंगणामध्येच बसणार, त्यामध्ये कुठलाच बदल होणार नाही. गणेश उत्सव जो आहे तो दिमाखात तिथे अंगणातच साजरा होणार, असं तेजस आपला निर्णय सर्वांसमोर गायत्रीला सांगतो. त्यानंतर गायत्री बोलते की ठीक आहे, तुम्हाला नाही यायचं तर नका येऊ, तर तुम्ही सर्वांनी जर ठरवलं आहे तर मी कशाला काय म्हणू, असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती बोलत असते. जाऊ द्या, नका यायचं, तुम्ही नका येऊ, आम्ही हा गणपतीचा कार्यक्रम अगदी छान प्रकारे घरात साजरा करूयात, असं पण ही गायत्री बोलत असते. तेव्हा मात्र दिनेश बोलतो की मला एक म्हणायचं, गणपती आपला आहे, आपण साजरा करूयात. तर मानसी बोलते की हे बघा गायत्री वहिनी, शेवटी तुम्हीसुद्धा एक कुटुंबाचा भाग आहेत. आम्हाला तर अगोदरपासून वाटतं की आपण सर्वजण सहभागी होणार आहोत एकत्र, तुम्हीच इथे अंगणामध्ये आपण गणपती जो काही साजरा करणार आहे त्यामध्ये सहभागी व्हा, असं पण ही मानसी जी आहे ती या गायत्रीला बोलत असते. तर गायत्री बोलते की उद्यासाठी उद्याचा दिवस जो आहे तो सर्वात खास दिवस आहे, असंही गायत्री सर्वांसमोर बोलते. तर तेजस बोलतो की खास तर असणारच, शेवटी आनंदाने एवढ्या गणपतीमध्ये सहभागी होताय तुम्ही, काही गेमा वगैरे नाही ना वहिनी, असं तेजस या गायत्रीला बोलतो. तेव्हा गायत्री बोलते की राष्ट्रहित उद्याच दिसेल तुम्हाला काय होणार आहे ते, सरप्राईज आहे तुमच्या सर्वांसाठी, हे माझ्याकडून आहे ते पण, असं पण गायत्री सर्वांसमोर तेजसला बोलते. गायत्री लगेच आतमध्ये निघून जाते. गायत्रीच्या पाठोपाठ दिनेशही आतमध्ये जातो आणि तेवढ्यामध्ये तात्या जे असतात, तात्या आता खूप रागाने ह्या गायत्रीकडे बघत राहतात. त्यानंतर गीता बोलते की जाऊबाई एवढ्या आनंदाने गणपती साजरा करायचा म्हणतेस, तिचं काहीतरी कट कारस्थान नक्कीच असेल, असं गीताही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे तेजस आणि मानसी जे आहेत ते एकमेकांकडे बघत राहतात. आता इकडे तेजस आणि मानसी जे आहेत ती गणपतीची तयारी करण्यासाठी दोघे बाहेर बसलेले असतात. तेव्हा आता इकडे तेजस जो आहे तो या मानसीला बोलतो की हे बघा लकी चार्म, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, त्या माणसावर माझा विश्वास नाही आहे, आणूयात आपण त्यांना घरात. तर मानसी बोलते की तुम्ही अजिबात कसलीच काळजी करायची नाही आहे, कारण जे काम आपण डोक्यात ठेवून करतो ते पूर्ण होणार. काही जरी झालं तरी गायत्री वहिनींच्या मनामध्ये प्रभूंविषयी जो काही द्वेष आहे ना तो कायमचा काढायचा आहे. बघा त्या स्वतःहून कशा कार्यक्रमात सहभागी व्हायचं बोलत होत्या, कधी ना कधी त्यांच्या मनामध्ये जो काही प्रभूंचा राग आहे तो दूर होईल असं माझं मन मला सांगतं, असं पण इकडे तेजसला ही मानसी बोलत असते आणि तेवढ्यामध्ये आता मानसी तेजससमोर हात करते. तिला या तेजसकडून काहीतरी वस्तू घ्यायची असते, कारण सजावट सुरू असते. परंतु तेजस लगेच आपलाच हात मानसीच्या हातात देतो. तेव्हा मानसी तेजसकडे बघते. मानसी तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित, मी तुम्हाला पेपर मागते. तेव्हा तेजस बोलतो की मला वाटलं की पार्टनरशिपसाठीच हात मागताय म्हणून मी हात दिलाय, आहे ना पार्टनरशिप तुमची माझ्याबरोबर, असं तेजस मानसीला विचारतो. तर मानसी बोलते की आहे पार्टनरशिप आपली. त्यावेळेस इकडे आता तेजस खुश होतो. आता तेजस बोलतो की मग द्या ना हातात हात एकदा. आता मानसी लगेच खूप खुश होऊन आपला हात तेजसच्या हातात देते. तेजसही खूप खुश होऊन मानसीकडे बघत राहतो आणि दोघेही खुश होतात. गीता मानसीला बोलते की मानसी, मला तुझ्याशी बोलायचं होतं. तर मानसी बोलते की आले थोडंसं काम आहे, एवढं करतोय मी आणि मग बोलूयात आपण. तर तेजस बोलतो की जा, काय काम आहे मी करतो. तेव्हा आता इकडे मनुताई लगेच उठते आणि या गीताच्या पाठोपाठ येते. तर तेजस आता मानसीकडेच बघत राहतो. तेजस आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म, तुम्ही सुद्धा कुटुंबाचा एक भाग आहे, मी सुद्धा तुम्हाला हे घर सोडून कुठे जाऊन देणार नाही, असं तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता गीता आणि मानसी ह्या दोघीही इकडे साईडला बोलण्यासाठी येतात. तर गीता बोलते की मानसी, तू तेजस भाऊजींना सोडून कुठे जायचं नाही. तर इकडे तेजसला मी सोडून जाणार नाही असं मानसी आता गीताला सांगते. त्यानंतर इकडे आता ही गीता जी आहे ती बोलते की मानसी, तू अजिबात हे घर सोडून जाऊ नको, मला एवढंच तुला म्हणायचं. तेवढ्यामध्ये सुनंदा ही मानसीला आवाज देते आणि बोलते की मानसी, जरा आतमध्ये काम आहे. आता मानसी गीताला बोलते की तुम्ही अजिबात विचारही करू नका की मी हे घर सोडून जाणार नाही, मी अजिबात कुठे जाणार नाही, असंही मानसी गीताला बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की गायत्री आणि दिनेश जे आहे ते रूममध्ये असतात आणि खूपच खुश झालेले असतात. खुश झालेला असतो. दिनेश बोलतो की तू स्वतः बाजारात जाऊन जे काही गणपतीच्या सजावटीचं सामान आणलं याचा मला खूप आनंद झाला आहे, असं दिनेश आता या गायत्रीला बोलत असतो. तर गायत्रीसुद्धा खूपच खुश होते. गायत्री बोलते की आता गणपती बाप्पासाठी मोदक पण मीच बनवणार आहे आणि त्यासाठी ही यादी मी बनवली, तेवढी विनोदला मी पाठवते आणि आणायला सांगते, असं पण गायत्री जी आहे दिनेशला बोलत असते आणि बोलते की यामधली सर्व सामान आलं पाहिजे, असं पण गायत्री दिनेशला बोलते. दिनेश बोलतो की उद्याचा दिवस अगदी खास साजरा झाला पाहिजे बरं का गायत्री. तर इकडे गायत्री हो असं बोलते. गायत्री बोलते की उद्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी घडणार आहे. एक म्हणजे तेजस आणि मानसीचं खोटं नातं सर्वांसमोर मी आणणार आहे आणि ह्या घरातून मी तिला हकलून बाहेर लावणार आहे, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. त्या मी माझ्या बाबांना ह्या घरात राहायला घेऊन येणार आहे, असं पण गायत्री बोलत असते.
घरामध्ये गणपतीची पूर्ण तयारी झालेली असते आणि तेव्हा गायत्री सर्वांसमोर तेजस आणि मानसीला विचारते की तुमच्यामध्ये काय नातं आहे ते एकदा सर्वांना सांगा. आता सुनंदा व तात्यांना तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की काय बोलता वहिनी तुम्ही, तर गायत्री बोलते की मी जे काही बोलते ते बरोबर बोलते, तुमच्यामध्ये नेमकं काय नातं आहे ते मला ऐकायचं आहे. तेवढ्यामध्ये आता तेजस आणि मानसी जे आहेत ते या आपल्या शैलेंद्र दीक्षितांना म्हणजे गायत्रीच्या बाबांना घरी घेऊन आलेले असतात आणि समोर असे जेव्हा ते सर्वांसमोर येतात तेव्हा मात्र या गायत्रीचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो आणि ती आपल्या बाबांना बघून आपल्या मनाशी बोलते की बाबा इथे कसे. आता ह्या छायाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता खरं सत्य या गायत्रीचं सर्वांसमोर येणार आहे, तर नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.